नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अ, एका नवीन स्पॉटला व्हिजिट देणार आहोत. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यामध्ये असलेल्या गोद्री आणि Dalki या दोन नैसर्गिक स्थळांना आपण आज व्हिजिट देणार आहोत. आज तुम्हाला छान असा व्लॉग बघायला मिळणार आहे. आता मी प्रवासाला लागलेलो आहे, रस्त्यात थांबलेलो आहे. लवकरच आम्ही आता गोद्री आणि डालकीला पोहोचू. चला तर भेटू.
एक दिवसीय गोद्री Dalki या सहलीचा आमचा प्रवास सुरू झालेला होता. आम्हाला जायचे होते जामनेर मार्गे फत्तेपूर व फत्तेपूरहून गोद्री या गावापर्यंत. गोद्री या गावापासूनच जवळ असलेल्या डोंगराळ प्रदेशामध्ये गोद्रीचा नैसर्गिक व्ह्यू पॉईंट व डाल्की धबधबा हे आहेत. उदयोन्मुख अशा या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी इथं लोक येत असतात. गोद्री हे स्थळ जामनेर तालुक्यात असून जामनेरच्या नजीक असलेल्या फत्तेपूर या गावापासून अगदी जवळ आहे.
गोद्री या छोट्याशा गावाच्या वर आम्ही आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की इथे वरती एकदम विहंगम असं रूप, निसर्गाचं रूप अं, दिसते. खाली अं, छानशी दरी आहे. ते दरीमध्ये असलेलं दाट असं अं, जंगल जे आहे ते मनाला कसं मंत्रमुग्ध करते, बघू शकता.
हिडन जेम्स म्हणून प्रसिद्ध असलेल्या गोद्री या व्ह्यू पॉईंटचे पर्यटन स्थळाचे काम प्रगतीपथावर आहे. गोद्री पार्कमध्ये असलेला टॉप व्ह्यू पॉईंट या ठिकाणावर चढून आपण आजूबाजूचा हिरवागार व उंच उंच दऱ्या याचा विहंगम आस्वाद घेऊ शकतो. इथे असलेले हिरवळ सर्वांना मंत्रमुग्ध करणारी आहे. आजूबाजूला असलेले जलसाठे व डॅम या उंच ठिकाणाहून स्पष्ट दिसतात. आम्ही याच रस्त्याने वर आलेलो आहोत व खाली दिसणारा जो पॉइंट आहे त्या ठिकाणाहून आम्हाला गोद्री येथील धबधब्याचे दर्शन घ्यायचे आहे. आमचे मित्र विजू भोई यांनी येथील आवाराविषयी अत्यंत इत्थंभूत माहिती दिली. सर्व मित्रमंडळींनी इथे येऊन यथेच्छ आनंद घेतला.
आता आम्ही खाली येऊन डाल्की धबधब्यासाठी तिकीट काढले.
अशा पद्धतीने आम्ही तिकीट काढून आता डाल्की धबधब्याकडे आगेकूच केलेली आहे. या डाल्की धबधब्याचं जे आकर्षण होतं ते आकर्षण आणि ती उत्सुकता अधिकच वाढलेली आहे. आम्ही चाललो आहे डालकीकडे. सर्व ग्रुप बघा जातोय. पर्सन इथं वीस रुपये तिकीट आहे आणि ते काढल्यानंतर इथे एंट्री आहे, त्यानंतर आपल्याला पुढे जायला परवानगी आहे. बघूया आता धबधबा कसा आहे.
अनेक पायऱ्यांचा प्रवास केल्यानंतर आपल्याला डाल्की धबधब्यापर्यंत पोहोचता येते.
धबधब्याकडे जाण्याचा आमचा प्रवास अजून सुरू आहे. वीस मिनिटं होऊन गेलेली आहे तरी सुद्धा आम्ही पुढे जातोय. आजूबाजूला आता झाडं लागलेली आहे, जंगलासारखी फिलिंग येते. वर दरीमध्ये जातोय असं वाटतंय. बघा आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे.
वरून डाल्की धबधब्यापर्यंत जाण्याचा जो आनंद आहे तो सुद्धा खूप सुंदर आहे. मध्ये मध्ये विश्रांती घेत आम्ही आमचा प्रवास करत होतो. या नवीन केलेल्या व्यवस्थेमुळे पर्यटकांची सोय झालेली आहे. आणि थोड्या कालावधीतच आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनला, डाल्की धबधब्याला. जसा हा धबधबा आमच्या दृष्टिक्षेपास पडला, आमचा आनंदाचा पारावार राहिला नाही. सुंदर उंचावरून पडणारा धबधबा हा टप्प्याटप्प्याने खाली पडतो आणि त्यामुळे अधिकच खुलून दिसतो. आम्ही या ठिकाणी अतिशय मनसोक्तपणे आंघोळीचा आनंद घेतला.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो होतो. या प्रवासामध्ये ठिकठिकाणी असलेल्या पाण्याच्या प्रवाहावरून छोट्या छोट्या पुलांची निर्मिती केली आहे, ते सुद्धा खूप सुंदर आहेत. आता आम्ही येऊन पोहोचलो होतो जामनेर तालुक्यातील तोंडापूर धरणाजवळ.
इकडे बघा, तुम्हाला एक छान हिरवागार डोंगर दिसतोय. तोंडापूर धरण, या धरणाची भिंत, या भिंतीद्वारे आम्ही जातोय.
अशा प्रकारे आम्ही एक दिवसीय ट्रिपचा आनंद घेतला व सुंदररित्या अनुभव घेतला. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझी चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा व कमेंट करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.